आपल्याकडे आपल्या इथे मैदान गाजवून गेले. अजून एक डोंबिवलीकर आहेत जे लौकिक लौकिक अर्थाने एक संगणक अभियंता आहे. आतापर्यंत त्याच्या यूट्यूब चॅनलवर त्यांनी दोनशे अठ्ठ्याण्णव पुस्तकांची परीक्षणं लिहिली आहेत. त्याचबरोबर मराठी भाषेची मराठी भाषेचा प्रसार, प्रचार आणि लोकांमध्ये त्याची आवड निर्माण करणं यासाठी एक खूप महत्त्वाचं काम ते करतायत. घरबसल्या सोप्या पद्धतीने मराठी गुजराती शिकता यावं यासाठी त्यांनी काय ट्युटोरियल्स बनवली आहेत स्वतः आपल्या अशा अत्यंत व्यस्त अशा जीवन शैलीतनं सुद्धा. आणि त्या ट्युटोरियल्समध्ये त्यांनी देशादेश देशाविदेशातले विद्यार्थी पण त्यांच्याकडे शिक्षण घेतात. U S A, Costa Rica, Germany, England, Japan, Indonesia, चीन आणि भारतातले काही मराठी व्यतिरिक्त भाषिक लोकंसुद्धा त्यांची शिकवणी घेतात. तर असे हे कौशिक लेले, कौतुक लेले, कौशिक लेले.
धन्यवाद प्रदीप सर. तर आत्ता सरांनी सांगितलं तसं की जगभरातल्या लोकांना मराठी भाषा शिकवण्यासाठी, गुजराती भाषा शिकवण्यासाठी मी ते ऑनलाईन लेसन्स केलेत आणि मला स्वतःला भाषा शिकायला आवडतं, त्यामुळे सध्या मी चायनीज भाषा शिकतोय गेल्या तीन साडेतीन वर्षांपासून. H S K level two माझी झाली आणि आता एच एस के लेवल फोरसाठी मी अभ्यास चालू आहे. सो अभ्यासात एक आवड म्हणून करतोय, ऑनलाईन ज्या वेबसाईट आहेत किंवा यूट्यूब व्हिडिओज आहेत त्याच्या माध्यमातून. तर जेव्हा आपण या भाषा शिकतो तेव्हा साहजिकच म्हणजे मराठी शिकवताना मला कळलं, म्हणजे जाणवलं की आपण किती कठीण भाषा बोलतो, की त्याच्या व्याकरणाचे नियम आणि त्याच्यामधले अपवाद इतक्या गोष्टी आहेत की आपल्याला कळत नाही की आपण मराठी भाषा बोलतो, आपली मातृभाषा बोलतो, त्यामुळे आपण सहज बोलतो. पण जेव्हा नवीन माणसाला शिकायचं असतं तेव्हा त्याला किती त्या गोष्टीमध्ये कष्ट घ्यावे लागतात. तर सध्या मी चायनीज भाषा शिकतोय, त्यामुळे असं होतं की साहजिकच चायनीज भाषेशी आणि मला ज्या या भाषा येत आहेत मराठी, तमिळ, गुजराती या भारतीय भाषा यांच्याशी आणि इंग्लिशशी तुलना होते. तर आज एक पुढच्या पाच मिनिटात मी चीनी भाषेबद्दल मला ज्या गमती जमती जाणवल्या त्या तुमच्याशी शेअर करायचा माझा विचार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा कुठलीही भाषा आपण शिकतो तेव्हा आपण शिकतो त्याचा ग्रामर, याच्यामध्ये आपण वर्ब कॉन्ज्युगेशन, की क्रियापदाची रूपं कशी तयार होतात, भूतकाळातली, भविष्य भविष्यकाळातली, वर्तमान काळातली. म्हणजे सगळ्यांना आपल्या शाळेतलं संस्कृत आठवत असेल की आपण सगळे ते प्रत्यय पाठ करायचो, मी, वहा, महा, सी, ता, द, ती, ता, अंती, मत, तिन्ही रूपातलं. तर तुम्ही स्पॅनिश शिकत असाल, जर्मन शिकत असाल तर तो तुमचा अनुभव असेल. पण या बाबतीत चीनी भाषा अतिशय सोपी आणि अतिशय लॉजिकल आहे, कारण तिथे काळ ही संकल्पना नाही. काळ ही संकल्पना नाही याचा अर्थ काळानुरूप क्रियापदाची रूपं बदलत नाही. म्हणजे आता आपण मराठीत कसं म्हणतो, मी बोलतो वर्तमान काळ, मी बोलीन भविष्यकाळ, मी बोललो ही रूपं तयार झाली आणि अजून त्याची प्रत्यय आणि हे सगळे आहे. तर नवी शिकायला सगळे पाठ करावं लागतं. तर चिनी भाषेमध्ये ते सोपं आहे. बोलणे हा जो शब्द आहे ना, हा असाच ठेवायचा. मी आत्ता बोलणे म्हणजे I am speaking, मी उद्या बोलणे म्हणजे मी उद्या बोलीन, मी काल बोलणे मी काल बोललो. प्रश्न नाही, त्याला एकदा बोलणे हा शब्द कळला की त्याच्यासाठी वाक्यरचना सोपी झाली. त्यामुळे त्याला क्रियापदाची रूपं, रचना याची काही भानगड नाही. दुसरं मराठीतलं एक आणि बहुतेक भारतीय भाषातलं एक वैशिष्ट्य आहे की म्हणजे लिंग व्यवस्था, की आपल्याकडे पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग आहे. जिवंत माणसं किंवा प्राणी यांच्यामध्ये आपण समजू शकतो की स्त्रीलिंग, पुल्लिंग, नपुसकलिंग आहे. पण आपण प्रत्येक निर्जीव वस्तूला सुद्धा लिंग दिलेलं आहे. म्हणजे काय, हे टेबल, हा प्रोजेक्टर, हे प्रेझेंटेशन, ही स्क्रीन. आता म्हणजे हा प्रोजेक्टर आहे, पुल्लिंगी केला आपण, हे प्रेझेंटेशन नपुसकलिंगी केलं आपण, ही स्क्रीन स्त्रीलिंगी केलं आपण. तर जेव्हा माझे विद्यार्थी शिकतात तेव्हा त्यांना याप्रमाणे आपल्याला रचना बदलायची असते ना, कारण प्रोजेक्टर चालू केला, स्क्रीन उघडली, प्रेझेंटेशन दाखवले, हे रूप बदलली. मग ते विचारतात तुम्ही असं काय बघितलं याच्यामध्ये की जे ठरवलं तुम्ही हे पुल्लिंगी, स्त्रीलिंग, नपुसकलिंग, की म्हणजे ती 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 बस, ते ते विमान, तो ट्रॅक्टर, वाहनच ना. म्हणजे असंही नाही की तुम्ही वाहनाला नपुसकलिंग असं नाही. तो ट्रॅक्टर काय बघितलं पुल्लिंगी, ती बस काय बघितलं नपुसकलिंगी, ते विमान काय दिसलं तुम्हाला, म्हणून असं आहे. तर चिनी भाषेमध्ये पुन्हा ती सोपी गोष्ट आहे की लिंग व्यवस्था अशी नाही, जे माणसं आहेत त्यांच्यासाठी फक्त पुल्लिंग स्त्रीलिंग त्याप्रमाणचे प्रोनाऊन्स आहेत, बाकी गोष्टींसाठी काही जेंडर नाही, त्यामुळे क्रियापदाची रचना त्याप्रमाणे बदलत नाही, त्यामुळे तो एक डोक्याचा त्रास खूप वाचतो. त्यामुळे ग्रामर असं चिनी भाषेत नाही, तर ते सेट फ्रेजेस आहेत की त्या पद्धतीने, किंवा आपण म्हणतो की वाक्याचे टेम्पलेट्स, तर त्याच्या पद्धतीने ती वाक्यरचना होते. पण ही गोष्ट एका अर्थी सोपी आहे. तर दुसरी गोष्ट जी सगळ्यात सगळ्यांना कठीण वाटते आणि ऑब्व्हियसली कठीण आहे, ती म्हणजे चिनी लिपी. आपल्याला माहिती आहे, आपण म्हणतो की चिनी चित्रलिपी आहे. तर जेव्हा मला चिनी भाषा शिकावीशी वाटली तेव्हा त्या चिनी लिपीनेच माझ्या आकृष्ट केलं की काय प्रकार आहे नक्की. आपण म्हणतो चित्रलिपी म्हणजे काय, की त्याच्यामध्ये अल्फाबेट्स नाही आहेत. तसं मराठी आपण म्हणजे अतज्ञ अक्षर आहे, रोमन लिपीमध्ये ए टू झेड आहे आणि ते वापरून आपण कुठलेही कुठलेही शब्द लिहू शकतो. तर चिनी चित्रलिपी म्हणजे काय, तर आपल्याकडे व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती आपल्याला बऱ्याच वेळा अशी हे येतात, कोडी येतात, याच्यामध्ये इमोजी वापरलेले असतात आणि त्याच्यात दिलेलं असतं की ह्या इमोजीमधनं तुम्हाला गाणं शोधा किंवा पिक्चरचं नाव शोधा. म्हणजे समजा असं एक इमोजी आहे की नाकाची इमोजी, त्यानंतर रागावलेला चेहरा, तो लाल चेहरा, आणि औषधांची गोळी. तर नाक, लाल चेहरा, औषध, याच्यावर तुम्हाला काय गाणं सुचेल, मग ते हा नाकावरच्या रागाला औषध काय. तर अशा पद्धतीने आपण गाणी किंवा पिक्चरची नावं त्या इमोजीमधनं दाखवू शकतो. फक्त होतं काय आता की आपल्याला त्याचं सेट मिनिंग माहिती नाही, प्रत्येकजण आपापल्या हिशोबाने तो अर्थ लावेल त्याचा. पण हेच जर आपण ठरवलं की आजपासून आम्ही सगळे इमोजीमध्येच बोलणार आहे, आणि या इमोजीला आपण समजा आपण ठरवलं हे शंभर लोक आजपासून या इमोजीमध्येच बोलणार आहोत आणि या इमोजीचा हा अर्थ, हा इमोजीचा हा अर्थ, हे जर ठरवलं तर आपण त्या पद्धतीने एकमेकांशी संवाद साधू शकतो. तर चिनी लिपी ही अगदी तशीच आहे की प्रत्येक गोष्टीसाठी तिथे चित्र आहे. म्हणजे हे जर वाक्य मी घेतलं की प्रत्येक गोष्टीसाठी तिथे चित्र आहे, तर प्रत्येक या संकल्पनेसाठी एक चित्र आहे, गोष्ट या संकल्पनेसाठी एक चित्र आहे, साठी साठी एक चित्र आहे, चित्र या संकल्पनेसाठी एक चित्र आहे, आहे याच्यासाठी आहे, अशी गोष्ट तिथे होते. आणि
अरे मग अशी चित्र होती की ती?
चित्री म्हणजे जे म्हणतात की एक दीड लाख वगैरे चित्र आहेत.
बापरे.
आणि जो बेसिक लिटरेट माणूस आपण म्हणतो की ज्याला वर्तमानपत्र, मासिक नेहमीचं वाचता येतं, नेहमीचं करस्पॉन्डन्स करता येतो, त्याला साधारण सात हजार चित्र रेकग्नाइज करता येणं अपेक्षित आहे.
कादंबरी वगैरे लिहित असतील त्यांना काय कादंबरी लिहितात का?
हो, सगळं पाच हजार वर्ष पूर्वी संस्कृती आहे, त्यामुळे सगळं आहे त्याच्यामध्ये. तर ते तुम्हाला चित्र ओळखता आली पाहिजे. तर जेव्हा H S K level two असतं म्हणजे लेवल असतं, तर त्यात असं असतं की पहिल्या लेवलला दीडशे चित्र दिलेली असतात, ती तुम्हाला रेकग्नाइज करता आली पाहिजे. पुढच्या वेळी अजून तीनशे वाढतात, तीनशे वाढतात, असं त्यांनी ठरवलं की based on the frequently used pictures. आणि जिथं असं होतं की कारण फ्रिक्वेंटली यूज प्रमाणे ते सॉर्ट केले असल्यामुळे तुम्ही जेव्हा दीडशे दोनशे चित्र लक्षात ठेवलं जातं तेव्हा तुम्ही बरंच वाचायला शिकू शकता. पाचशे आली तरी तुम्हाला खूप वाचता येतं, असं त्यांचा त्याप्रमाणे त्यांनी ते डिझाईन केलेलं आहे. आणि चित्र पण अशी काही रॅन्डम नाही आहे, तर त्याच्या मागे पण त्यांचा इतिहास आहे की पूर्वीच्या काळी जसं वस्तू एखादी दिसतीये त्या पद्धतीने ते चित्र काढायची. म्हणजे सूर्यचंद्र तर सूर्यासारखं चित्र, चंद्राचं चंद्रासारखं चित्र. आणि ते ओरॅकल बोन्स असं म्हणतात की ओरॅकल बोन्स म्हणजे आपण कौल देवाला लावतो आपण म्हणतो ना, त्या पद्धतीने तिथे यांची कल्पना होती. तर धातूवरती म्हणा, लाकडावरती म्हणा किंवा हाडांवरती ते चित्र काढून त्यांच्या पद्धतीने काहीतरी विधी करायचे आणि मग ती संकल्पना पुढे पुढे डेव्हलप होत गेली. आपण आता जर तुम्ही त्यांची चित्र बघितली, आता मी प्रेझेंटेशन नाही आणले, तर पूर्वीच्या काळी सुरुवातीला एक हजार पाच हजार वर्षापूर्वी ते सूर्यच काढत असतील, पण ते नंतर आता एका लोकांना कळलं की आपल्याला सूर्यचित्र काढायचं आहे, तर जसं आपण हस्ताक्षरामध्ये शॉर्ट हँड करत जातो किंवा तसं तसं त्यांचे ते स्ट्रोक्स कमी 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 होत आता असं ते चौकटीसारखं चित्र दिसतं, पण ते सूर्य आहे, कारण सगळ्यांना माहिती आहे सूर्य आहे, कारण त्यांना त्यांनी ठरवलं आता हे सूर्य आहे म्हणून. दुसरं एक गोष्ट आहे की तुम्ही बऱ्याच वेळा जर ट्रान्सलेशनमध्ये गेलात किंवा कुठल्या वेबसाईटवर गेलात लँग्वेजेस ऑप्शन, तर तिथे तुम्हाला दिसतं की दोन ऑप्शन येतात, चायनीज ट्रॅडिशनल आणि चायनीज सिम्प्लिफाईड. तर चायनीज ट्रॅडिशनल आणि सिम्प्लिफाईडमध्ये काय फरक आहे, तर ही चित्रलिपीच आहे दोन्हीची, पण जेव्हा तिथे कम्युनिस्ट सरकार आलं तेव्हा त्यांनी ठरव बघितलं की आपल्या देशाचा लिटरसी रेट खूप कमी आहे, कारण आपली जी सिस्टीम आहे त्याच्यामध्ये तुम्हाला चित्र काढायचे, चित्र रेकग्नाइज करायचे, त्यामुळे प्रत्यक्ष लिहिता येणं ही तिथे खूप कलाच आहे, कारण आपण फक्त मुळाक्षर लिहिली तर आपल्याला लिहिता येतं, पण तिथे ते सगळी चित्र व्यवस्थित आली पाहिजेत. तर म्हणून त्यांनी ठरवलं की ही चित्र खूप किचकट आहे, तर त्यामुळे आपण ती सोपी करूया. त्यामुळे ज्या नेहमीच्या वापरातली जी त्यांची चित्र आहेत त्याच्यामुळे त्यांनी बरंच सुलभीकरण केलं आणि म्हणून ते म्हणतात की चायनीज सिम्प्लिफाईड, म्हणजे मूळ चायनीज जे ट्रॅडिशनल कॅरेक्टर त्याच्यामध्ये स्ट्रोक कमी करून चायनीज सिम्प्लिफाईड. तर आता मेनलँड चायनामध्ये ते चायनीज सिम्प्लिफाईड सिस्टीम वापरली जाते. तैवान आणि मला वाटतं हाँगकाँगमध्ये अजूनही ती जुनी सिस्टीम वापरली जाते, त्यामुळे ते दोन्ही तिथे ऑप्शन येतात. मग आता एक पुढचा प्रश्न येतो की चित्र तर दिसलं मला, त्या चित्रावरनं मी समजा अर्थही लावला, म्हणजे सूर्याचं चित्र दिसलं तर मला समजलं की हे सूर्य आहे, पण मग या शब्दाचा चिनी भाषेचा उच्चार कसा काय, तो कसा कळणार? कारण आपण जेव्हा मराठी लिहितो तेव्हा आपण आपली उच्चारानुरूप लेखन पद्धती, त्यामुळे आपल्याला अर्थ कळला नाही कदाचित त्या शब्दाचा, पण उच्चार कळेल. तर तिथे म्हणजे तुम्हाला एका नवीन चित्र दिसलं तर तुम्हाला त्याचा अर्थ माहिती पाहिजे किंवा कुठल्या तरी माहितगार माणसाला विचारलं पाहिजे की हे नवीन चित्र काय, तर आता आपण डिक्शनरीमध्ये ते बघू शकतो. तर ते सांगण्यासाठी तिथे पिनयिन नावाची सिस्टीम वापरली जाते.
काय काय?
Pinyin, P I N Y I N, pinyin. तर ते म्हणजे काय, रोमनायझेशन. जसं आता आपण व्हॉट्सअप चॅटवरती मराठीमध्ये लिहिताना की मला उद्या भेट, M A L A U D Y A B H E T, तर त्याच पद्धतीने त्यांनी सिस्टीम ठरवलेली आहे की या शब्द या अक्षराचा उच्चार असा होईल, बीचा असा, बीचा असा, आणि ती पूर्ण सिस्टीम आहे. तर त्यांच्या सुद्धा शाळेमध्ये कॅरेक्टर्स पण शिकवतात आणि ते पिनयिनने पण शिकवलं जातं. मग पुढचा प्रश्न मला शिकताना असा पडला, जर मला पिनयिनने ते लिहिता येतंय सगळं, तर मग ते कॅरेक्टरची भानगड कशाला ठेवायची, मग सगळं रोमन मध्येच तुम्हाला लिहिता येईल ना. पण त्यात पण पुन्हा दोन गमती आहेत. Chinese is a tonal language, म्हणजे आपण मराठीमध्ये ऱ्हस्व दीर्घ असं म्हणतो आणि त्याच्यामध्ये जर उच्चारामध्ये फरक केला तर अर्थ बदलतो, सुत आणि सूत असं आपण म्हणतो की दिन आणि दिन. पण असे आपल्याकडे मराठीमध्ये शब्द कमी आहेत आणि ऱ्हस्व दीर्घ एवढाच फरक आहे. पण चिनी भाषेमध्ये पाच प्रकारचे टोन आहेत. म्हणजे एक उदाहरण नेहमी दिलं जातं ते म्हणजे माचं, कारण ते सांगायला आणि समजायला अति सोपं आहे की आपण हा मा शब्द म्हटला, मा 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 असं काही म्हटलं तरी मराठीत फरक नाही पडत. मा म्हणजे ज्याला आई या अर्थी म्हणायचं आहे तर असाच फरक आहे, किंवा हिंदी भाषेमध्ये आपण घेतलं तर तो. पण चिनी भाषेमध्ये त्याचे पाच टोन होतात. मा चढणार टोन, मा खालून चढणार, मा मा आणि मा, आणि या पाची उच्चारांचे अर्थ वेगळे वेगळे आहेत आणि खूप वेगळे आहेत.
अर्थ पण सांग,
एक एका एका माचा अर्थ होतो घोडा, एका माचा अर्थ होतो आई, मामा या अर्थी आई. एकाचा अर्थ माचा अर्थ होतो प्रश्न, काय रे का आपण म्हणतो का त्या अर्थी. हा, एका माचा अर्थ होतो की नमनेस, आपण म्हणतो की हाताला मुंग्या आल्यात वगैरे. आणि एका माचा अर्थ होतो त्रास देणे. त्यामुळे तुम्ही तुझी तुझी मामा कशी आहे, तुझी मामा कशी म्हटली, तुझा घोडा कसा आहे, तुझी आई कशी आहे, असा अर्थाचा अनर्थ व्हायचा.
करू नका. प्रत्येक मा अर्थ सांग,
हा, एक एक पहिलं असं आहे की मा फक्त छोटा मा, दुसरा आहे की मा खाल्लं वर, आपण असं म्हणतो की आवर आरोह मा,
अर्थ अर्थ पण सांग त्याच्यावर.
तर त्याचा अर्थ घोडा. पहिला एक सिंपल क्वेश्चन मला मा, हा तो शेवटी वापरला जातो. मग एकाचा अर्थ आहे घोडा, मग एकाचा अर्थ आहे मा, त्याचा अर्थ की नम नमनेस असा. मग तिसरा की मा, त्या त्याचा अजून एक वेगळा अर्थ आहे. आणि मा मा लॉंग केल्यावर मा मा त्याचा अर्थ आई.
वेगळा अर्थ काय आहे?
हा
नंतर भेटा, नंतर भेटा.
पण चुकलं तर मारतात का?
काय
चुकलं तर मारतात का म्हणजे?
अर्थ चुकला आणि त्याला कळलं नाही की तुम्ही शिकताय. जसं बेसिक शब्द आहे की वन, याचा अर्थ आहे की विचारणे, पण त्याचा उलटा केला म्हणजे वनचा अर्थ आहे किस, चुंबन घेणे, आणि वनचा अर्थ आहे आस्क, विचारणे. त्यामुळे जर तुम्ही शिकता, तुम्हाला जर टीचरला विचारायचं आहे ओ वन नी, त्याचा अर्थ होईल की मला ask me, one knee I want to kiss you, असं झालं तर त्यामुळे त्या अर्थाचा अनर्थ होऊ शकतो. त्यामुळे शिकताना त्या टोनकडे पण हळूहळू लक्ष द्यायला लागतं. ज्या म्हणजे आपण बोलायला लागतो तेव्हा सुरुवातीला आपल्याला तो एवढा पटकन त्याचा फरक समजत नाही, पण जितकं आपण ऐकू तेवढा तो समजायचा प्रयत्न करतोय. माझा अजूनही उच्चार काही तेवढे चांगले नाहीयेत, पण मी ऐकायचा जास्त प्रयत्न करतोय.
तुला कोण शिकवतंय?
हो, मग मी योग्य उच्चार शिकून ठेवलाय.
टीचर कोण आहे? टीचर कोण आहे?
ऑनलाईन असतं सगळे युट्यूब चॅनल, फिक्स असं कोण नाही.
पण जेंडर Gender gender
learn Chinese Dolores अशी आहे का
कौशिक तो चुकीचा अर्थ लवकर रागू द्या शिका.
लवकर म्हणून. आणि अजून एक गंमत आहे की ठीक आहे, आपण समजलं की त्या माचे पाच उच्चार आहेत, पाच अर्थ कळले, तिथेही ते कॉम्प्लेक्सिटी समजत नाही, संपत नाही. तर त्या चायनीज भाषेमध्ये आहे की एकाच उच्चाराचे अनेक शब्द आहेत, अनेक अर्थाचे. म्हणजे मगाशी जे म्हणत होतो मी की फक्त पिंजिन जर कळलं तर काय प्रॉब्लेम आहे, चित्र कशाला लिहायची. मी आता त्याच्यामध्ये कसं ते आपण आपण मगाशी म्हटलं की पाच त्याचे टोन्स आहेत, तर त्याच्यासाठी सिम्बॉल आहेत. म्हणजे अशी वरती डॅश दिली त्याचा अर्थ चढणारा उच्चार, उलटा व्ही काढला तर त्याचा अर्थ सॉरी व्ही काढला तर खालून वर जाणारा सिम्बॉल, असं आहे. पण या एकेका उच्चाराचे सुद्धा खूप अर्थ आहेत. म्हणजे त्यातला खूप कॉमन शब्द आहे की श, हा एक शब्द आहे, तर त्याचे परत पाच उच्चार होतील, श श श श श. पण या एकेकाचे सुद्धा खूप शब्द आहेत. म्हणजे श असं म्हटलं तरी त्या उच्चाराचे खूप शब्द आहेत. तर त्यात एक चायनीजमध्ये एक म्हणजे आपण म्हणतो अतिशयोक्ती करून फक्त श या उच्चार शब्दाचे वेगवेगळे उच्चार धरून एक कविता आहे, त्यात श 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 श, पण या प्रत्येक शचा अर्थ वेगळा आहे.
आपल्या कवींना चांगलं आहे वाटतं.
हा, आणि त्याचा अर्थ होतो की a poet going to a lion, lion eating the poet in the den, असं काय काय अर्थ आहे.
तिघे तिघे शब्द मला तरी
म्हणजे तुम्ही जर फक्त ते श श श लिहिलं पिंगिनमध्ये तर तुम्हाला त्याचा अर्थ कळणार नाही, कारण हा नक्की श कुठला आहे. त्यासाठी तुम्हाला ते चित्रच तिकडे दाखवायला लागेल, कारण त्या चित्रावरून तुम्हाला कळेल हा इथे ह्या शचा अर्थ कवी आहे, या शचा अर्थ गुहा आहे, या शचा अर्थ कविता आहे, या शचा अर्थ लायन आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ते कॅरेक्टर्स तुम्हाला शिकायला लागतात, त्याचा पिनयिन उच्चार शिकायला लागतो, त्याचा अर्थ समजायला लागतो. त्यामुळे ग्रामरचा भाग त्यांनी खूप सोपा ठेवलाय.
पण हा भाग इथे कठीण आहे, पण ती शिकतानाची मजा येते. आणि शिकता शिकता आपल्याला कळतं की सुरुवातीला जितकं आपल्याला ते इलॉजिकल वाटतं तितकं ते इलॉजिकल नाही. म्हणजे त्या कॅरेक्टर्स सुद्धा, म्हणजे काही जी बेसिक कॅरेक्टर्स आहेत तीच कॅरेक्टर्स पुन्हा पुन्हा येतात, त्यांच्यातनं ते एकमेकांना जोडून म्हणा, एका वर खाली असे लिहून त्याच्याप्रमाणे ते नवीन नवीन कॅरेक्टर्स तयार करतात. आणि एक शेवटचा मुद्दा सांगतो की आपण सध्या म्हणजे मराठी भाषेच्या बद्दल जेव्हा विचार करतो की तेव्हा असं होतं की इंग्लिश भाषेचं किंवा इतर भाषेमधलं खूप प्रतिशब्द शब्द येत आहेत आपल्याकडे आणि मराठी भाषेमध्ये आपण त्याचे प्रतिशब्द तितक्या वेगाने तयार करत नाही. आपण इंग्लिश वापरतो आणि मग तेच रुळतात, तेच होतात. पण चिनी भाषा आणि इंग्लिश खूपच वेगळी असल्यामुळे आणि ते स्वतःच्या भाषेबद्दल खूपच जागरूक असल्यामुळे ते प्रत्येक गोष्टीचे चिनी भाषेतले प्रतिशब्द तयार करतात. आणि प्रत्येक वेळी असं नाही की ते ऑलटुगेदर नवीन शब्द तयार केले त्यांनी, तर ते एक्झिस्टिंग जे सध्याचे उपलब्ध शब्द आहेत त्यांनाच एकमेकांना जोडून ती संकल्पना सादर करणारा शब्द तयार करतात. म्हणजे फे याचा अर्थ तिथे उडणे, तर विमानासाठी त्यांच्या, आणि ची या शब्दाचा अर्थ आहे यंत्र म्हणा, साधन म्हणा, तर फे ची म्हणजे उडणारं साधन म्हणजे विमान, असा साधा शब्द आहे त्यांच्याकडे. शो म्हणजे हात आणि ची म्हणजे परत यंत्र, तर शो ची म्हणजे विमानाला, सॉरी मोबाईलला म्हणतात ते शोची, हातात धरायचं यंत्र शोची, हा, किंवा धुलाई यंत्र. तसे ते शू शू शी असं म्हणतात की धुणे कपडे यंत्र, इतकं ते सोपं ठेवतात की आता.
इथे शिशु आहे का?
हा
म्हणजे शी शू जा आहे का?
हो सर. <laughs>
शू शी ची.
हा, तर जेव्हा अशा पद्धतीने मी तुम्हाला जेव्हा म्हणजे तुम्हाला जर इंटरेस्ट वाटला तर तुम्ही नक्की चिनी शिकायला सुरुवात करा. मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती असेच गंमत चिनी भाषेची मराठीतून अशी यूट्यूब व्हिडिओ मालिका बनवतोय. म्हणजे त्याच्यामध्ये सुरुवातीचे सात आठ व्हिडिओ असे या गमती जमती सांगितल्या जे मला जाणवल्या, आणि त्यानंतर मराठीतून चिनी भाषा शिकवायचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे मी काही हे नाहीये, शिक्षक नाहीये, पण मला शिकता शिकता मला असं वाटलं की जर मी शिकवायचा प्रयत्न केला तर शिकवताना माझे कन्सेप्ट क्लिअर होते की मला ते कळले का नाही दुसऱ्याला सांगताना. आणि एक मराठी ज्ञानभाषा होण्यासाठी जितक्या क्षेत्रातलं ज्ञान मराठीत उपलब्ध असेल तितकं ते चांगलं होईल. परदेशी भाषा शिकण्यासाठी चायनीज, जॅपनीज, स्पॅनिश भरपूर ऑनलाईन रिसोर्सेस उपलब्ध आहेत, पण सगळे इंग्लिशमधले आहेत. तर माझ्याकडनं मी एक काय करू शकतो तर मराठीतनं शिकवायचा प्रयत्न केला आहे मी, आणि जसं जसं मी शिकतोय तसं तसं त्यात नवीन व्हिडिओ बनवतोय. त्यामुळे तुम्ही पण जमल्यास त्याला भेट द्या. पहिले पाच सहा भाग तर तुम्ही नक्की बघा, कशा गमती जमती तुम्हाला त्यात ऐकायला मिळेल. तर
ही अं, जी चिनी लिपी आहे ती कांजी लिपीच आहे का?
कांजी म्हणजे जॅपनीज लोकांनी पण सुरुवातीला ती लिपी वापरली होती. चिनी भाषेमध्ये त्याला हानज म्हणतात आणि ते तिकडे चायनीजमध्ये त्याचाच उच्चार तो कांजी असा होतो. आणि जॅपनीज लोक तीन लिपी वापरतात, म्हणजे कांजी पण वापरतात आणि अजून दोन तीन, त्यांचं हिरागाना, काताकाना आणि कांजी.
हिरागाना,
त्यामुळे त्यांची सिस्टीम थोडी अजून कॉम्प्लिकेटेड आहे.
मग जपानी लोकांना चिनी वाचता येऊ शकतं?
येऊ शकतं, कारण कॅरेक्टर्स तीच असतात, म्हणजे उच्चार नाही कळणार, कारण चित्र आहे ते सूर्याचं आहे. ते सूर्याचं चित्र एकदा कळलं की ते त्याचा अर्थ तिथे वेगळं म्हणतील, ते तिकडे वेगळं म्हणतील, ते उच्चार वेगळा करतील. म्हणजे आपण म्हणजे जे चिनी वाक्य असेल ते आपण मराठीत उच्चार करू शकतो ना, कारण सूर्य उगवला उद्या भेटू, म्हणजे आपण काय उद्या सूर्योदयाच्या वेळी आपण भेटू असा अर्थ त्याचा करू शकतो आपण, कारण चित्र आहेत ते. मी चित्र वाचलं सूर्याचं, भेटण्याचं, उद्याचं चित्र वाचलं, पण त्याचा उच्चार आपल्याला मिंग तियान वो मानची मियान हा त्याचा उच्चार आपल्याला कळेल, कारण जर आपल्याला ते माहिती असेल ते तर
पण ही चित्र काढताना ती ती आपल्या इथे वळणदार अक्षरासाठी आपण म्हणतो, तर तिकडे तर कंपल्शन आहे.
हो. त्यामुळे ते कॅलिग्राफीसाठी तिकडे जास्त लोक हे करतात. आणि हो, आणि आता असं आहे की तिकडच्या लोकांनाही लिखाणाची सवय गेलेली आहे. जसं आपलं होतं की टायपिंगचं, की आपण टायपिंग जास्त करतो, लिखाणाची आपली सवय गेलेली आहे, तर त्यामुळे तिथल्या लोकांचंही टायपिंगवर जास्त हे आहे. सो 再见，我很高兴你们都来了，听我的讲，再见，再见。